नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी Dapolikar shailesh, माझ्या नव्या कोरा ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण निघालो आहे आपल्या गावी दापोलीला. एक 12 किंवा 12:30पर्यंत आपण निघणार आहोत दापोली जायला. तत्पूर्वी मी एक 2 दिवस अगोदर गाडीचं आपलं काम केलं होतं. 24ला काम केलं होतं गाडीचं. पूर्ण गाडीचं मेंटेनन्स आहे तो पूर्णपणे टोटली केलं होतं. त्याच्यामध्ये ब्रेक असेल, इंजिन ऑइल असेल, ब्रेक ऑइल असेल, हेडलाईट असेल, परत ब्रेक, मागच्या ब्रेक लाईट सगळ्या असेल, या सगळ्या टोटल मी काम केलं होतं. जेव्हा आपला लांबचा प्रवास असतो तेव्हा पूर्णपणे मी गाडीचं काम करत असतो. तर जवळजवळ जेव्हा गावी जायचं असतो तेव्हा आपल्याला पूर्णपणे गाडी म्हणजे आयत्या वेळेला काम करायचं नसतं. जेव्हा गावी जायचं असेल तर 2 दिवस अगोदर काम करायचं असतं. तर मी 24 तारखेला पूर्णपणे गाडीचं काम केलं होतं आणि 25 तारखेला पूर्ण दिवस गाडी मी चालवली. तर मला थोडंसं माझ्या ब्रेक पॅन्डलमध्ये थोडंसं प्रॉब्लेम वाटलं, ब्रेक कमी लागत होतं. तर मला 26 तारखेला मी सकाळी 12 किंवा 12:30पर्यंत मी निघणार होतो. तर मी त्याला फोन केला, बाबा मला गाडीचं ब्रेकचं थोडंसं प्रॉब्लेम वाटतं आहे, तर ब्रेकचं काम मला करून दे. तर त्यांनी मला बोलवलं. तर मी एक 9 वाजता त्याच्याकडे गेलो ब्रेकचं काम करायला. तर थोडंसं ब्रेक लायनर थोडंसं प्रॉब्लेम झालं होतं, तर त्यांनी सगळं करून दिलं, ब्रेक लायनर वगैरे. तर पूर्णपणे गाडीचं काम आता पूर्णपणे गाडी ओके. तर मित्रांनो, तुम्हाला मला एकच सांगणं आहे, जर तुम्ही आपल्या मुंबई गोवा हायवेने जात असाल तर आपल्या प्रत्येकाच्या तुम्ही म्हणजे आपण गावी जात असो तर तुम्ही जेव्हा गाडी घेऊन निघत असाल तर गाडीची काळजी घ्या, परत तुमची पण काळजी आहे. किंवा जेव्हा आपण रोडवर गाडी जेव्हा घेऊन जात असतो तेव्हा बरेचसे खड्डे आपल्या मुंबई गोवा हायवेला बरेचसे खड्डे पडलेले आहेत, तर आपल्याला खड्ड्यांचा अंदाज येत नाही. तर मित्रांनो, तुम्ही काळजी घ्या आणि खड्डे पण बरेचसे आहेत आणि तुमच्या गाडीची काळजी घ्या. आणि लांबचा प्रवास करत असाल तर एकदम सावकाश जा. मी पण आता जवळजवळ 12 12:30पर्यंत मी दापोलीला जायला निघणार आहोत. माझा प्रवास ठाणे टू दापोली असेल, जवळजवळ 230 किलोमीटर ठाणे टू दापोली आहे. तिथून जवळजवळ मी 12:30 वाजता जर निघालो तर जवळजवळ मी रात्री 8:30 किंवा 9 वाजेपर्यंत पोहोचेन. कारण आपण गाडी जास्त का फास्ट मारत नाही, आपली गाडीचं वेग मर्यादा थोडीशी लिमिटमध्येच असते, कारण खड्डे बरेचसे पडलेले असतात. तर आपली हळूहळू हळू आपण जाणारच आणि पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला निघते वेळी मी दाखवणारच आहे. तर चला मित्रांनो, आता आम्ही निघालो गावी आपल्या स्वप्नसुंदरीने. तुम्ही बघू शकता आपली स्वप्नसुंदरी चाकरमणी दापोलीचा राजा आणि आपली स्वप्नसुंदरी. आता आम्ही निघालो दापोलीला आपल्या स्वप्नसुंदरीने प्रवास.
जवळजवळ 230 किलोमीटर ठाणे ते दापोली असा प्रवास आहे. आपल्याला निघायचं होतं ॲक्च्युली 12:30पर्यंत, पण आता वाजले 1. आता आपण गॅस पण आपण सकाळी भरलेले आहोत, पूर्ण टोटल गॅस भरलेला आहे. आता आपल्याला थांबायचं आहे ते फक्त पनवेलला. 2 तासाची रनिंग आहे पनवेल. पनवेलला गॅस भरू आणि तिथून आपण पुढचा मार्ग मोकळा. तर चला मित्रांनो, आता आम्ही निघालो आहे आपला प्रवास ठाणे ते दापोली. बघूचा छोटी मंडळी निघाली आहे सर्व. तर मित्रांनो, आपण आता आलो आहे ऐरोली ब्रिजवर. तुम्ही बघू शकता ब्रिज. बरोबर 1 वाजता गाडी आपली स्वप्न सुंदर 1 वाजता काढली तिथून आणि आपण आता ऐरोलीला आलोय. हा आहे ऐरोलीचा ब्रिज. आपण आता आलोय कर्नाला अभयारण्य. तुम्ही बघू शकता, व्ह्यू बघा किती सुंदर आहे आणि रोड पण खूप चांगला आहे. कर्नाला अभयारण्य लागेल. हा सुरू झाला आता कर्नाला अभयारण्य. आपण आता आलोय वाकणला. वाकणला गॅस भरला, जवळजवळ एक 100 रुपयाचा गॅस बसला आणि जवळजवळ पनवेलच्या इथे टाकला होता गॅस, तिथे पण 100 रुपयाचा बसला. जवळजवळ 410 आणि आताचा 100, जवळजवळ 510, 510चा गॅस बसला आहे. हा आपला आहे महानगर गॅस वाकणचे बाजूलाच. आणि आता इथून आपण डायरेक्ट माणगाव इंदापूरला गॅस भरणार, त्याच्यानंतर डायरेक्ट आपण दापोलीला. वाकण सोडल्याच्या नंतरचा हा व्ह्यू बघू शकता तुम्ही.
नमस्कार मित्रांनो, मी आता आलो आहे माणगाव इंदापूर, माणगाव इंदापूर गॅस पंपावर. आपण पहिला जो गॅस भरला वाकणला भरला. वाकणवरून आता डायरेक्ट आपण माणगाव इंदापूर आणि इंदापूरचा आपण शेवटचा गॅस भरणार आणि दापोलीला जाणार. पण दापोलीला भरू की नाही भरू शंका नंतरचीच, पण आता माणगाव इंदापूरला आपण आता भरून घेऊ. तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत आंबेज ब्रिजला. जवळजवळ मुंबईतून 1 वाजता निघालो आणि बरोबर 6:15 वाजता आम्ही आता आंबेज ब्रिजवर आहोत. तिथून पुढे आम्ही दापोलीला जाणार. हा बघून घ्या आंबेज ब्रिज. आणि आता इथून आमचा दापोली प्रवास सुरू. नमस्कार मित्रांनो, मी आता आलो शेनालेला. शेनालेमध्ये आलो आहे आपलं हॉटेल विराज. इथे शुद्ध शाकाहारी हॉटेल, नाश्ता, चहा, कॉफी वगैरे सगळं मिळतं. मिसळ, थालीपीठ, कांदेपोहे, वडापाव, नाचणी सत्व, कुल्थीपीठ, म्हणजे सगळं टोटली आंबावडी, आंबापोळी, फणसवडी, कोकम सरबत या सगळ्या वस्तू भेटतात. आणि खास बघण्यासारखं म्हणजे इथे यांच्या पत्र्यावरून 12ही महिने पाणी असतं. तुम्ही बघून घ्या, 12ही महिने. बघून घ्या. आणि ह्या बऱ्याचशा वस्तू यांच्या इथे भेटतात. बघून घ्या वस्तू. हॉटेल विराज.